नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी करावी या ठिकाणी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवाचा आता या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवाला या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर कृपया पण सर्वांनी आता या ठिकाणी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता अखेर कधी करावी या ठिकाणी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा आता या ठिकाणी होईल 100% फायदा. जर आपल्यालाही या प्रश्नाचा आता जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याची बाजारभाव पातळी कशी राहणार या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यावं लागेल. त्याच्यानंतरच तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी 100% फायदा. जर सध्याच्या कंडिशन मध्ये देशातील हरभरा बाजार भाव पातळी बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5300 पासून 5800च्या दरम्यान. आणि महत्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की 1 तारखेपासून आता हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात सरकार हमी भावावरती खरेदी सुरू करणार आहे.
सरकारचा हमी भाव 5650 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे जसजशी सरकारची हमी भावावरची असणारी खरेदी सुरू होईल तसा तसा हरभऱ्याच्या भावाला आधार मिळेल. आणि तुम्हाला सांगतो की हरभऱ्याचा बाजार भाव जर जून महिन्यानंतर 6000 पार गेला आणि ऑगस्ट महिन्यानंतर जर 6500 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये एका गोष्टीला आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की सध्याची बाजारभाव पातळी 5300 ते 5800, भविष्याचा विचार केला तर 200-100चा आणखी फरक पडेल. आणि मार्च महिन्यापासून पुढे हरभऱ्याची बाजारभाव पातळी जून महिन्यापर्यंत 5.5 ते 6 हजाराच्या दरम्यान राहील. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या पुढे हरभरा विक्रीचे तीन ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन की जे हरभऱ्याचा स्टॉक करू शकतात यांनी जर स्टॉक केला आणि हरभऱ्याची विक्री ही जून महिन्यानंतर केली तर 6 ते 6,500चा भाव मिळू शकतो. याचा अर्थ 500 ते 700 रुपये प्रति क्विंटल होणार फायदा. हे झाले एक. आता दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ज्यांना पैशाची गरज आहे, हमी भावापेक्षा खाली हरभऱ्याचा भाव खुल्या बाजारात आहे, मग काहीच करायचं नाही, तुम्ही डायरेक्ट सरकारच्या हमी भाव केंद्रावरती हरभरा विक्री करा. आणि जर हरभऱ्याचा भावच या ठिकाणी हमी भावाच्या वर आला तर मग काही टेन्शन नाही, खुल्या बाजारात तात्काळ तुम्ही विक्री करू शकता. म्हणजे आता आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार, आर्थिक गरजेनुसार हरभरा विक्री कधी करायची हे अवलंबून आहे. जर थांबू शकत असाल तर जून महिन्यानंतर तुम्हाला 6-6.5 हजाराचा भाव मिळेल. आणि जर पैशाची गरज असेल तर हमी भावावर एक तर विक्री करा आणि हमी भावापेक्षा जास्त भाव खुल्या बाजारात असेल तर तिथं विका. मग आता आपल्याला काय परवडतंय ही आपली परिस्थिती बघा, त्यानुसार विक्रीचा घ्या निर्णय, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.